Kolhapur जिल्ह्यात पूरस्थिती जैसे थेच आहे. पंचगंगा नदीची पाणी पातळी रात्री 12 पासून 47 फूट 8 इंच इतकी आहे. पण दुसरीकडे रात्रीपासून पावसाचा जोर पुन्हा वाढल्यानं पुन्हा एकदा कोल्हापूरकरांना धडकी भरली. पंचगंगा नदीचं पाणी शहर आणि ग्रामीण भागातल्या सखल भागात घुसलं. Kolhapur शहरातल्या Venus Corner, Shahupuri, Kumbhar Galli, Bapat Camp, Nashte Lawn यासह अन्य भागात पुराचं पाणी आहे. समाधानाची बाब म्हणजे राधानगरी धरणाचे 2 स्वयंचलित दरवाजे आता बंद झाले. त्यामुळे धरणाचा विसर्ग कमी होऊन तो आता 4356 इतका झाला. आणि या सगळ्या कोल्हापुरातल्या पूरस्थितीबाबत आपण ताजे अपडेट्स घेऊयात आमचे कोल्हापूरचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांच्याकडून. प्रताप, खरं तर Kolhapur जिल्ह्यातली पूरस्थिती जैसे थेच पाहायला मिळते. पाऊस सध्या कशा पद्धतीने सुरू आहे आणि पावसाचं पाणी नेमक्या कुठल्या कुठल्या भागात शिरलं?
आपण पाहतो की पश्चिम भाग आणि Kolhapur जिल्ह्यामध्ये उघडझाप पावसाची सुरू आहे. त्यामुळे आपण पाहतो की नद्यांच्या पाणी पातळी जी आहे ती वाढलेली नाही, पण स्थिर आहे असं आपल्याला म्हणता येईल. ही दृश्य आहेत Venus Corner परिसरात. काल या ठिकाणी पाणी जे आहे ते मोठ्या प्रमाणात आलेलं होतं. आता पाणी संत आहे, वाढताना दिसत नाही आहे. कारण आपण पाहिलं की रात्री 12 वाजल्यापासून पंचगंगेची जी पातळी आहे ती स्थिर राहिलेली आहे, त्यामुळे समाधान म्हणावं लागेल. पण पाऊस मात्र रात्री पडलेला आहे, त्यामुळे पुन्हा एकदा धडकी असं म्हणावं लागेल. एकूण आपण पाहतो की पंचगंगेची पाणी पातळी जी आहे ती सातत्यानं वाढत होती, पण 7 ते 8 तासापासून ही पाणी पातळी वाढलेली नाही आहे, त्यामुळे थोडासा दिलासा. दुसरीकडे असं आहे की अलमट्टी धरणातून जवळपास आपण पाहतोय की 3.5 लाखाचा विसर्ग वाढवण्यात आलेला आहे, त्यामुळे हे पाणी तात्काळ खाली जाईल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त केली जाते. पण एकूणच आपण पाहतो की पंचगंगा नदीची जी पाणी पातळी आहे ती स्थिर आहे, अर्धा एक इंचाने कमी झालेलं पाहायला मिळते. पण आपण पाहतो की परिस्थिती जी पूरस्थिती आहे जिल्ह्यामध्ये ती तशीच आहे. अनेक गावांच्या नदीकाठच्या गावांना म्हणजे फटका बसलेला आहे. इचलकरंजीच्या काही सकल भागात पाणी आलेलं आहे, Kolhapur जिल्ह्यातल्या Kolhapur शहरातल्या काही सकल भागामध्ये पाणी आलेलं आहे. त्यामुळे प्रशासनाची तारांबळ जैसे थे आहे. पावसानं आज जरी उघडीप दिली तर मात्र कुठेतरी समाधान म्हणावं लागेल. पण आपण पाहतो की अनेक गावातल्या रुग्णांना दुसरीकडे नेत असताना रात्री बोटीतून त्यांना पलीकडे जावं लागतंय आणि त्याप्रमाणे आपण पाहतो की त्या रस्त्यांवर, मुख्य रस्त्यांवर जवळपास 8-9 फूट इतकं पाणी असल्यामुळं मोठी कसरत त्या ठिकाणी करावी लागते.
नक्कीच प्रताप, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर Kolhapur मध्ये पूरस्थिती सध्या जैसे थेच पाहायला मिळते, त्यामुळे कोल्हापूरकरांनो काळजी घ्या हेच आवाहन केलं जात आहे.
Zee 24 taas.